नमस्कार, मी देवा चपटे, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज Yuvarajya News चॅनलचे मुख्य संपादक हे कित्येक दिवसापासून Yuvarajya News चॅनलच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असतात आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नांदेड येथील सभागृह येथे आलेले पाहायला मिळाले. सामाजिक उपक्रम राबवून अजित पाटील बनसोडे यांचा वाढदिवस Yuvarajya न्यूजच्या टीमने आज साजरा केला आहे. आपल्यासोबत रील स्टार आहेत, ते सुद्धा लातूरहून इथं त्यांना अजित पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत स्वतः रील स्टार आहेत. काय सांगणार, अजित पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला आहे. आपण देखील त्यांना शुभेच्छा दिल्यात. आपल्या पद्धतीने, आपल्या स्टाईलमध्ये कशा प्रकारे आपण त्यांना शुभेच्छा देसाल?
शुभेच्छा तर मी यांना दिलेच आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी जो हा एक समाज प्रबोधनासाठी हा जो आज कार्यक्रम आयोजित केला होता, खरंच तो कौतुकास्पद आहे. त्यासाठी त्यांचं कौतुक इथं उपस्थित असलेल्या बऱ्याच मान्यवरांनी आज केलं आहे, मी पण केलं आहे आणि असंच कार्य त्यांच्या हातून घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ते करतातच ते कार्य, त्यामुळेच आम्ही लातूरून आज 2 तासाचा प्रवास करून इथं आलोय. बाकी वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि हेच समाजकार्य ते इथून पुढे कंटिन्यू करत राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. Thank you.
बरं, शुभेच्छा तर सगळ्यांनी दिल्यात, पण तुम्ही तुमच्या स्टाईलमध्ये कशा देसाल?
आता आमच्या स्टाईलने शुभेच्छा द्यायचं म्हणतात, आता आम्ही आजपासून पुढचा वाढदिवस येईपर्यंत रोजच शुभेच्छा आहेत आमच्या ह्यांना. कसं आहे, आम्ही 4-5 लोक ठेवलेले आहेत ह्यांना मेसेज करायला शुभेच्छाचे. सेपरेट सेपरेट टीम बसवलेली आहे आम्ही, ते PC देऊन त्याच्या कॉम्प्युटरवर शुभेच्छा आहेत ह्यांना, रोज डेली शुभेच्छा आहेत सरांना. कारण सरांचं काम तेवढं मोठं आहे, सरांचं काम एका वर्षात संपण्यासारखं नाही, त्याच्यामुळे वर्षभर ह्यांना शुभेच्छा आम्ही देतच राहत आहोत. आता आम्ही 3 गाड्या भरून माणसं त्यासाठी आणले होते, शुभेच्छा द्यायला माणसं आणले होते. आता इथून घरी जायचं तर आम्ही आता ते माळ आणलेली आहे 108 महिन्याची, शुभेच्छा देत जाणार आहोत आम्ही. आणि एक नंबर बस असंच काम करत राहा आता तुम्ही. शाबाश, मस्त मस्त, एक नंबर.
बरं, आपण इकडे आपल्यासोबत स्वतः ज्यांचा वाढदिवस आहे ते आहे स्वतः. तुमच्यावर चक्क शुभेच्छाचा वर्षाव झालाय, काय भावना आहे सध्या, काय सांगणार?
वर्षाव तुफान आहे, पार पूर आला पार. बोला, वर्षाव नुसता वर्षाव कुठं आहे.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये आज ज्यांचा खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांचं जे प्रेम आहे, आराध्य दैवत यांचा प्रथमतः आशीर्वाद घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचा. माझे मार्गदर्शक, माझे गुरु आदरणीय बाळासाहेब पांडे सर यांची उपस्थिती होती. त्यासोबत किसान जन आंदोलन भारत संस्थापक अध्यक्ष सचिन कास्तीवाल सर, नांदेड जिल्हा पाणीपुरवठा अधिकारी माझे मोठे बंधू अमोलदादा पाटील, त्यासोबत नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विशंभर पवार, त्यासोबत या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे श्री गंगाधर गायकवाड सर, या ठिकाणी युवा नेते तथा नांदेड कृषी बाजार समिती, कंधार कृषी बाजार समितीचे संचालक आमचे रोहितदादा शिंदे, या सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी विशेषतः महिलांसाठी ज्यांनी आपलं कॉलेज बुडून या ठिकाणी आल्या होत्या त्या आदरणीय आमच्या नीलपत्रिका मॅडम, खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाला उशीर झालेला झाला असेल काही कारणामुळे, मनेवर भरपूर लोक आले होते, निघून गेले काही कारणामुळं, त्याबद्दल मी सर्वांचे क्षमस्व मागतो. या ठिकाणी आमच्या दर्शन सरांना याला थोडा उशीर झाला असेल त्याबद्दल त्यांच्याकडून मी क्षमा मागतो. या ठिकाणी विशेषतः माझे गुरुवर्य, माझे मार्गदर्शक सचिन सरांच्या मार्गदर्शनाखाली.
मी किसान जन आंदोलन भारतमध्ये सध्या काम करत आहे. आगामी काळामध्ये 23 तारखेला ह्या मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी हा मोर्चा आहे. आत्ताच माझ्या बंधू श्याम दर्शन सरांनी सांगितलं की हे काम नेहमी चालू असलं पाहिजे. ते काम आता 23 सप्टेंबरच्या उद्यापासून 23 सप्टेंबरपर्यंत तयारी चालू आहे. आणि येणाऱ्या काळात सांगतो की नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम आम्ही आपल्या कामच्या वतीने घेऊ, एवढा शब्द येतो. आणि माझ्या वतीने या ठिकाणी लातूरहून आलेले श्याम दर्शन असतील, आमचे मित्र बबलू सर असतील, त्यांच्या संपूर्ण आलेली टीम आहे, या टीमचा देखील मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमासाठी विशेषतः युवा राज्याचे प्रत्येक मित्र, प्रत्येक सहकारी एक 8 ते 15 दिवसापासून झटत आहेत. हा कार्यक्रम एका दिवसात नाही आहे, 8 दिवसापासून सर्व महिन्याची मेहनत आहे. आमचे सूरज कौडकर असतील, देवीदास सपटे असतील, माझा छोटा भाऊ विशाल असेल, विशाल हा रात्रंदिवस मेहनत करत आहे. विशालच्या माध्यमातून हा कार्यक्रम झालेला आहे. गणेश शिंदे असतील आवडते संपादक, आमचे दिनेश कुलकर्णी असतील, आमचे विशेषतः उपसम काना खानसोळे असतील, या ठिकाणी वैभव देशमुख आहेत, त्यासोबत या ठिकाणी सर्व युवा राज्याचे ज्यांनी मेहनत केलेली आहे या सर्वांचा मी आभार मानतो. आणि असंच प्रेम, आपसी माया, असे सहकार्य माझ्या सदैव राहू द्या, एवढंच बोलतो आणि थांबतो. आणि विशेषतः श्यामदेश मनापासून आभार मानतो.
नक्कीच आपण पाहिलं असेल, त्यांचा वाढदिवस आज साजरा झाला आहे आणि शुभेच्छांचा त्यांच्यावर वर्षावर देखील झालेला पाहायला मिळाला आहे. या वाढदिवसाला विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते, महिला, पुरुष आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.